हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हे दुपारी आप्पे खायचे होते वीरला, आप्पे आणि चटणी बनवलेली. तर त्याची खूप दिवस झालं फरमाईश होती, मम्मा आप्पे बनव असं. तर आजची रेसिपी आहे अख्खा मसुराची रेसिपी. मसूर रात्रभर भिजवून घ्यायचा. तर मी सकाळी ह्या कुकरलाच बनवलेला, मला पटकन टिफिनसाठी बनवायचा होता. तर तेल घातलं, त्याच्यामध्ये राई घालायची, टाकायची आणि एक बारीक चॉप केलेला कांदा आहे, कढीपत्ता घालायचा थोडासा आणि मस्त कांदा ब्राऊन होईपर्यंत चांगलं हे करायचं, भाजायचा. त्याच्यानंतर हिंग घातला थोडा त्याच्यामध्ये आणि अद्रक लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट आहे. ही मी पेस्ट घरात अशी पण करूनच ठेवते, चार पाच दिवसाची स्टोअर करूनच ठेवते, पटकन बरं पडतं. टिफिन द्यायचा असतो त्याच्यामुळे सकाळी बरं पडतं भाजीला टाकायला. आणि त्याच्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलं, वाटण करून ठेवलेलंच असते मी, ते वाटण घालायचं त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला घालायचं नसेल तर वाटण नाही घालायचं असेल तर फक्त कांदा जास्त वापरायचा, तरी पण छान होतो मसूर. कांदा आणि टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो पण त्यात स्मॅश केलं तर चालतं, पण हे अशी करून बघा, अशी पण मस्त लागते भाजी एकदम. आणि हे चांगले मसाले मस्त परत परतवायचे अगदी तेल सुटेपर्यंत. आपल्या ह्याच्यातले सगळे मसाले टाकायचे, गरम मसाले, खडा मसाला, जो पण जे मसाले आहेत आपल्या मसाल्याच्या डब्यामधले तेवढे सगळे मसाले घालायचे आणि मस्त तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. अख्खा मसूरची भाजी मस्त लागते, भाकरीसोबत तर अजूनच छान लागते. तर एकदा नक्की करून बघा. आणि हा मसूर टाकला त्याच्यामध्ये. आता आम्हाला दोघांनाच खायची होती, त्याच्यामुळे भाजी मी थोडीशीच बनवली, मुलांना काही जास्त आवडत नाही. आणि कढईमध्ये बनवली ना तर भाजी अजूनच मस्त होते, बारीक गॅसवर अशी शिजवली ना ता मस्त होते ती भाजी. पण मला आता टिफिनला सकाळ सकाळी घाई असते, त्यामुळे बन मी पटकन कुकरलाच बनवली. मस्त हे हलवून घ्यायचं, मसाला ना चांगला परतू द्यायचा आणि हे दोन मिनटं असंच बारीक गॅसवर ना असंच थोड्या वेळ शिजू द्यायचं, झाकण वगैरे काय लावायचं नाही, असंच मस्त शिजू द्यायचा. दोन मिनटं असा चांगला मसाला परतू द्यायचा. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.
आणि टोमॅटो टाकायचा वरून, एक अर्धा टोमॅटो आहे, जास्त मोठ्या पण फोडी नाही केल्या त्याच्या, जास्त बारीक पण नाही केल्या, मीडियम साईज एवढा कट केला. असा टोमॅटो टाकायचा, मस्त टेस्ट लागते. एकदा करून बघा नक्की ह्या ट्रिकने तुम्ही. आणि पाणी थंड घालायचं किंवा गरम घालायचं, कसंही घातलं तरी चालतं. आणि मस्त हे असं हलवून घ्यायचं. आणि ह्याच्यात ना मी एक चमचाभर एवढं तूप घातले. कोणाला आवडत असेल तर घाला, कोणाला नसेल आवडत तर नाही घाला, पण तूप घातलं ना एक मस्त टेस्ट येते. एकदा असं नक्की करून बघा तुपातनं, तुपाची पण. हे एक चमचा एवढं तूप घातलं मी. आणि असं पण तूप खाल्लेलं चांगलंच असतं, आपण काय असं चपातीला वगैरे लावून खात नाही, पण भाजीत टाकलं का समजत पण नाही आणि टेस्ट पण मस्त येते. आणि दोन शिट्ट्या, दोन तीन शिट्ट्या काढल्या मी ह्याच्या पूर्ण. तीन शिट्ट्यात मस्त हा बघा मस्त शिजला मसूर, खायला भारी लागतो, नक्की करून बघा एकदा. भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही भारी लागतो. नंतर आहोंसाठी परत दोन तीन ती तीन चपात्या बनवल्या त्यांच्यासाठी, तीन चार. आता टिफिन पहिले घेऊन जात नव्हते, पण आता घेऊन जातात, कारण ते कॅन्टीनचं खाऊन वगैरे ऑफिसचं जेवण त्यात काय सोडा वगैरे असतो, त्याच्यामुळे जेवण काय चांगलं नसते ते. त्यांचं वजन पण वाढायला लागलं. म्हटलं आता घरचं खा त्याच्यापेक्षा. असं पण मी सकाळी उठलेलीच असते पाच वाजता. आणि मग म्हटलं आज जरा जिमला जाऊन येऊया. आमच्या सोसायटीमध्येच खाली जिम आहे. तर मग सुरुवातीला जात होती मी इथे आल्यावर, पण ते तेवढं परत टाईम नाही भेटत होता, त्याच्यामुळे नाही जात होती. घरातच मी एक्सरसाइज करायची. पण म्हटलं आता जिमलाच जाऊया. तर सकाळी दहा वाजता कामं बिमं आवरून मग दहा ते अकरा एक तास जिम असते माझी. आणि आमचा टी व्ही जरा सहा सात महिन्यापासून बंद आहे. तर क्रोमाच्या स्टोअरला गेलेलो आम्ही, इथे जवळच आहे आमच्या सोसायटीपासून. तर हा संडेलाच टी व्ही आम्ही बघून आलेलो. पहिला एल जीचा टी व्ही होता, पण आता एल जीचा खूप महाग आहे, महाग आहे टी व्ही सगळे. क्रोमाचा पण एल जी कसं इंडियन कंपनी नाही, म्हणजे इंडियातली कंपनी नाही आहे, क्रोमा ही इंडियन कंपनी आहे. तर आमचा पहिला टी व्ही होता तो पन्नास इंचचा होता आणि आता मी आम्ही फिफ्टी फाय इंचचा घेतला. आणि ह्या दोघांची मस्ती बघा. पहिला टी व्ही वीरनीच ॲक्च्युली खेळताना त्याच्याकडनं रॅकेट लागलेलं, तर त्याचा डिस्प्लेच गेलेला पूर्ण. मग त्याचा डिस्प्लेचा खर्च पण खूप होता, म्हणून म्हटलं त्यापेक्षा मग दुसरा टी व्ही घेतला. तर फायनली हा टी व्ही लागला. हा टी व्ही पंचावन्न इंचाचा आहे.
तर आजचा तो व्हिडिओ वीरने शूट केला आहे. तर मस्त असा टी व्ही लागून गेला. तर हा लुक आहे, आजूबाजूचा पसारा थोडा अवॉइड करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. काय मिस्टेक होत असतील तर छान छान कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.